त्याच्यासाठी काही झालं तर, कुठलीही परिस्थिती असली तरीही कोणीही कुठलंही कारण सांगू नका. तुम्हाला वाटतंय ना की अनुदानाचा पुढचा टप्पा आपल्याला भेटला पाहिजे, 20 ज्याला काहीच नाही त्याला 20चा टप्पा, ज्याला 40चा आहे त्याला 60चा टप्पा, ज्याला 60चा आहे त्याला 80चा टप्पा, ज्याला 20चा आहे त्याला 40चा टप्पा. जर हे जर वाटत असेल तर उद्या सगळ्यांनी नियोजन करा, वाटल्यास आजच नियोजन करा की परवाच्या दिवशी पुणे या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येनं तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. संचालकालाही वाटलं पाहिजे की नेमका हे लोंढा आला कुठून आणि कसा आलाय ते, कारण संचालकाची चूक आहे या ठिकाणी. कुठल्याही शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं काम किंवा त्या अंमलबजावणीचे आदेश काढण्याचं काम हे पहिले संचालकाचं आहे. आमच्या लातूरचा उपसंचालक मोरे साहेब, गणपत मोरे साहेब यांनी खरं तर संच मान्यता झाल्या ज्युनियरच्या डायरेक्टली अनुदान वितरणाच्या आदेशाचे पत्र दिले होते. अनुदान वितरणाच्या आदेशाचं पत्र दिल्याच्या नंतर त्यांना शोकॉज नोटीस दाखवण्यात आली, काढण्यात आली की तुम्ही अनुदान वितरणाचे पत्र का दिलेत म्हणून. आणि हे कोण करणार होता तर संचालक होता. म्हणजे संचालक इतकं नादान झालेत का की तुमच्या खालचा अधिकारी एखादा पत्र काढतो, तो ते बरोबर ते काम करण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही मात्र केवळ आमचे आदेश नाहीत म्हणजे वरिष्ठांचे आदेश नाहीत म्हणून त्याला शोकॉज नोटीस दाखवता त्या व्यक्तीला. हे केवळ बांधवांनो ही गोष्ट लक्षात घ्या, कारण या बाबतीमध्ये कुठल्याही स्वरूपामध्ये आपल्या संच मान्यता होणं नितांत गरजेचं झालेलं आहे. आणि ज्युनियरच्या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे, ज्युनियरवाले जेवढे उच्च माध्यमिकचे लोक आहेत या सगळ्यांनी, कारण या उच्च माध्यमिकच्या तर सगळ्या संच मान्यता झाल्यात ना, मग उच्च माध्यमिकच्या आम्हाला कोणाला भेटलं तरी काही अडचण नाही. सध्या या अनुदान वितरणाचा पहिला टप्पा कोणी असलं तरी काही हरकत नाही, परंतु त्याला भेटणं नितांत, हा टप्पा भेटणं नितांत गरजेचा झालेला आहे. यायचं षडयंत्र काय चाललेलं आहे तुम्हाला माहित आहे का? आता बोर्डाचं जे आपण निर्णय, बोर्डाच्या विरोधात जे आंदोलन लावलं मागच्या, मला वाटतंय 27 तारखेला ते आंदोलन लावलेलं होतं. कशासाठी? मला त्या बाबतीतही बऱ्याच जणांनी प्रश्न केले की सर आपलं अनुदानाचं सोडून बोर्डाच्या निर्णयाच्या विरुद्ध तुम्ही कशाला ओरड करताय? अरे बाबा हो, तुम्हाला माहित नाही की या गव्हर्नमेंटचं सगळ्यात मोठं जर टार्गेट कुठलं असेल तर ते अंशतः अनुदानित बांधव आहे. त्यांना काय करायचं होतं, या तो जो निर्णय केला होता केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक याच्या माध्यमातून त्यांना परीक्षेवर प्रचंड मोठा दबाव आणायचा होता आणि दबाव आणून निकाल डाऊन करायचे होते.
जर निकाल एकदा डाऊन झाले असते तर आपल्या अंशतः अनुदानित बांधवांना सगळ्यात मोठा त्याचा त्रास झाला असता आणि यांनी सांगितलं असतं 100% निकाल असल्याशिवाय आम्ही तुम्हाला देणार नाहीत म्हणून. अशा प्रकारचं यांचं हे समोरचं धोरण होतं. ते धोरण आपण हाणून पाडण्यासाठी त्या दिवशी सगळ्या बोर्डांच्या समोर आंदोलन केलं आणि तो निर्णय त्यांना रद्द करण्यासाठी भाग पाडलं. 10 वेळेस तरी मला शरद गोसावी साहेबाचा फोन आला असेल की मस्के सर तुम्ही एवढं लावून का धरताय, मस्के सर तुम्ही एवढं लावून का धरताय. त्याला सांगितलं साहेब तुम्ही संचालक आहात, बोर्डाचे अध्यक्ष आहात, बोर्डाचे अध्यक्ष आहात आणि संचालकही आहात, महाराष्ट्राची पूर्ण धुरा तुमच्या खांद्यावर आहे, मग तुम्ही असा निर्णय का घेतला, चुकीचा निर्णय का घेतला? त्याच्यावर त्यांनी सांगितलं की सर वरतूनच आमच्यावर तशा प्रकारचा दबाव आहे. कोणाकडून? शासनाकडून. कारण शासनाला माहीत आहे आम्ही अनुदान वितरण म्हणजे शासन निर्णय काढून का आमच्या हातातलं सगळंच काही गेलेलं आहे खाली. मग इथल्या अधिकाऱ्यांना वर दबाव आणा आणि अधिकाऱ्यांना सांगा की यांच्या अनुदान वितरणाच्या संदर्भातल्या अंमलबजावणीचे आत्ताच आदेश काढू नका, त्याच्यासाठी काहीतरी कारण द्या. आणि कारण कुठलं दिलंय? संच मान्यता. कारण शासन निर्णयामध्ये संच मान्यता हा सगळ्यात मोठा एक विषय दिलेला आहे. मग संच मान्यता नाहीत म्हणून अनुदान वितरणाचे आदेश आम्ही देऊ शकत नाही, हे त्यांनी कारण पुढे केलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर सगळ्यांना वाटत असेल की आपल्याला खरंच पुढचा टप्पा भेटला पाहिजे, खरंच आपल्या पदरामध्ये या मार्च महिन्याच्या आतमध्ये जर वेतन पडायचं असेल तर बांधवांनो तुम्हाला तुमच्या लेकरा बाळाची शपथ आहे, कोणी आणि कोणी घरी थांबू नका, सगळ्यांनी गाड्या करा, काय करायचंय तसं करा, जसं तुम्हाला वाहनं भेटतील तशा वाहनानं या, गाड्यांनी या, स्वतःच्या प्रायव्हेट गाड्यांनी या, बसनं या, रेल्वेनं या, टू व्हीलरवर या की कशानं या, पण परवाच्या दिवशी मोठ्या संख्येनं तुम्ही सर्वजण संचालक कार्यालय, शिक्षण संचालक कार्यालय पुणे या ठिकाणी येऊन धडका. एका दिवसातच आपण हा आदेश काढण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याच दिवशी आपल्या संच मान्यता झाल्या पाहिजे आणि त्याच दिवशी आपल्याला अनुदान वितरणाच्या अंमलबजावणीचे आदेशही खाली निघले पाहिजेत, याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यामध्ये कुठल्याही स्वरूपामध्ये, कुठल्याही मी सांगतो कोणत्याही स्वरूपामध्ये अनुदान पडणार नाही.
आणि तिकडे जे दादाच्या अजितदादाच्या नावानं ओरडत बसू नका, कारण अजितदादाच्या नावानं ओरडण्यामध्ये मला सांगा ना, कशासाठी आपण शासनाच्या हातामध्ये कोलीत द्यायला लागलेलो आहोत? म्हणजे विनाकामाचंच कोलीत देतोय की नाही तिकडं? जे काम आमचं पुणे स्तरावर होणार आहे, जे प्रशासकीय लेवलवर काम होणार आहे, ते आम्ही शासनाच्या हातात देतोय, मंत्र्यांच्या हातामध्ये देतोय. कशासाठी? म्हणजे परत जायचं का मुंबईला चकरा मारत बसायचं तिथं आझाद मैदानवर? अरे त्यांच्याकडून ते काम झालं, त्यांच्याकडून जे काम झालेलं आहे त्या कामाच्या संदर्भामध्ये आपण परत त्यांच्याकडे जाण्याची काय गरज आहे? त्यांनी सांगितलं बाबा तुमचं आम्ही जे काम आहे ते केलेलं आहे, कशाला अजितदादाला म्हणण्याची गरज आहे की तुम्ही निधीची तरतूदच केली नाही म्हणून? ते तर अगोदरच थोडंसं वेगळ्या याचे मूडमधले माणसं आहेत. परत म्हणायचं यार याची निधीची तरतूदच नाही म्हणजे जाऊ द्या, माझ्यावरचा भार कमी झाला ऑलरेडी. अरे भाराची गरजच, त्याच्या त्या गोष्टीची गरजच राहिली नाही. आता तुम्हाला टेक्निकली दुसरी बाब एक सांगतो आणि हे फेसबुक लाईव्ह नंतर संपवतो. टेक्निकली बाब लक्षात घ्या. आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत 128 33 61 या हेडमधून घेणाऱ्या शाळा. किती? 128 शाळा. 128 शाळांना लागतं आम्हाला जवळपास 4.5 कोटीचं बजेट दर महिन्याचं. किती ना? 60%. काही 60%, काही 40%, काही 20%. ठीक आहे. किती लागतंय? 4.5 कोटी. 4.5 कोटी आत्ताचा जो टप्पा आहे का त्या टप्प्यानुसार लागतंय असं आपण नाही गृहीत धरू नाही, लागतंयच तेवढं. ठीक आहे. आता आपण काय करूया की आपल्याला वाढीव टप्प्याचा 20% वेतन काढायचं असं समजूया आपण. 128 शाळा आहेत, 128ला आपल्याला 4.5 कोटीचं बजेट लागतंय. आता आपण समजूया की वाढीव टप्प्यानुसार ते बजेट जाईल जवळपास 7 कोटी, 7 कोटी जवळजवळ. ठीक आहे. 7 कोटी म्हणजे 2.5 कोटीनं ते बजेट वाढलं. ठीक आहे. 2.5 कोटीनं जर बजेट वाढलेलं आहे तर या 4.5 कोटीमध्ये 2.5 कोटी जेवढ्या शाळाला लागतील तेवढ्या शाळा फक्त इथं बाजूला ठेवू आणि उर्वरित शाळांचं 80, जे 60 वर आहेत त्यांचं 80, जे 40 वर आहेत त्यांचं 60 न आणि जे 20 वर आहेत त्यांचं 40 न, असं वेतन काढू. वेतन निघल की नाही?
म्हणजे साधी गोष्ट आहे की नाही, त्याचं वेतन निघेल की नाही? आपण उर्वरित ज्या शाळा राहिलेल्या आहेत या उर्वरित शाळा दुसऱ्या महिन्यामध्ये घेऊ. म्हणजे टप्पा जाईल का वाया आपला, किंवा हे पाठीमागचं हे पेमेंट हे लॅप्स करतील का आपलं? एकदा टप्पा भेटला की विषयच मिटला ना, लॅप्सचा विषयच कुठे येतो मग? म्हणजे याचा अर्थ सगळ्या शाळांना एका सोबत हे अनुदान वितरित होऊ शकते. आणि पुढचा महिना तर मार्च महिना तर आपल्या फायद्याचा आहे, कारण मार्च महिन्यामध्ये बजेट असो किंवा नसो ते तर मायनसमध्येच वेतन निघतंय ना. जेवढंही वेतन लागणार आहे तेवढं मार्च महिन्यामध्ये तर पूर्णच्या पूर्ण शाळांचं वेतन होणार आहे, पूर्ण ज्युनियर कॉलेजचं वेतन होणार आहे. आणि ते मग 100% जरी असलं तरी ते काढू शकतात ते तेवढं वेतन. मग विनाकामाचंच आपण कशासाठी नको त्या गोष्टीचं बाऊ करतोय. आता माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे, सगळ्यांना, प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, ज्युनियरवाले असतील, या सगळ्यांनी नवीन 20 वाले असतील आणि अघोषितवाले असतील, या सगळ्यांनी मोठ्या संख्येनं परवाच्या दिवशी म्हणजेच बुधवारच्या दिवशी दुपारी 12 वाजता शिक्षण संचालक कार्यालय, सेंट्रल बिल्डिंग, मध्यवर्ती कार्यालय, पुणे या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्याच्यामध्ये कारणं सांगू नका. आणि त्या जर जे कोणी येणार नाहीत, नंतर जर फोन लावून विचारलं जाईना सर काय झालंय आणि कसं झालंय, तर आता मी या फेसबुक लाईव्हमध्ये शिवी घालणार नाही, परंतु माझं म्हणजे ते अजिबात त्या बाबतीमध्ये हेच करू नका. काय अशा मूर्ख लोकांना तिथं ओढून आणण्याचं, जेवढं तुम्ही येणारे आहात त्या सगळ्यांनी त्याला ओढून आणण्याचं काम करा. वाटल्यास त्या दिवशी शाळा बंद ठेवू नका होईना, समजू द्या ना संचालकालाही की यायचं आम्ही जाणीवपूर्वक, खरं म्हणजे तर नियमानुसार त्याचं काम होतं संचालक, दोन्ही संचालकांचं इतक्या दिवसामध्ये अनुदान वितरणाचे आदेश का खाली देण्याचं, परंतु त्यांनी जाणीवपूर्वक त्यांना चूक केलेली आहे की नाही, त्यांच्या चुकीची जाणीव करण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहा. या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं नेतृत्व प्राध्यापक सुनील मगरे सर मुप्टा शिक्षक संघटनेचे सर्वे सर्व प्राध्यापक सुनील मगरे सर हे त्याचं नेतृत्व करतायत. आपले सगळे जे समन्वयक आहेत, या समन्वयक सुद्धा याचं नेतृत्व करतायत. त्याच्यामुळं कोणीही कुठल्याही प्रकारचं किंतु परंतु, कारण फिरण काही न सांगता, माझी आजीच एक्सपायर झाली, कोणी सांगणार माझी बायकोच आजारी पडली, कोणी सांगणार माझ्या लेकराचंच हे झालेलं आहे, कोणी सांगणार माझ्या बापाचा अंगठाच का दुखतोय, कोणी सांगेल माझ्या आईचं कानच दुखायला लागलेलं आहे. हे कुठलेही कारण सांगू नका. हे सगळे कारण आम्हाला माहीत झालेले आहे, कारण गेल्या 15 का 20 वर्षापासून हेच कारण आहे का ऐकतोय. असे कुठलेही कारण सांगू नका. सगळ्यांनी मोठ्या संख्येनं पुण्याला येण्याचा प्रयत्न, प्रयत्न नाही, पुण्याला याच. सगळ्यांनी मोठ्या संख्येनं तिथं उपस्थित राहा. त्याच दिवशी 5 तारखेलाच आपण हा निकाल आपल्या बाजूनं लावून घेऊ आणि आपला अनुदानाचा समोरचा टप्पा आपल्या पदरामध्ये पाडून घेऊ.